राऊत म्हणाले.
गादीचा मान राखला असता तर राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे शाहू महाराजांकडे गेले असते, प्रवीण दरेकर यांचं वक्तव्य.
संजय राऊत खरं म्हणजे त्यांनी स्वतः काय काय वक्तव्य केले ते तपासून पाहावे.
संजय राऊत यांनी स्वतः छत्रपती घराण्याविषयी काय काय वक्तव्य केलं ते तपासून पाहावं.
वंशजांचे छत्रपतींच्या पुरावे मागणारी अवलाद संजय राऊतांची आहे.
गादीचा सन्मान पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलाय.
म्हणजे काल काय बोललो आणि आज काय बोलतोय याचं तरी भान संजय राऊतांनी शुद्धीवर येऊन ठेवण्याची आवश्यकता आहे.
गादीचा मान राखला असता तर राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे शाहू महाराजांकडे गेले असते. कदाचित गादीचा अवमान करून शाहू महाराजांना पराभूत करण्याचं षडयंत्र यांचं आहे का, अशी शंका येते.
त्याच्यामुळे गादीचा सन्मान पंतप्रधान नरेंद्र मोदी.
राऊत म्हणाले.
संजय राऊत खरं म्हणजे त्यांनी स्वतः काय काय वक्तव्य केले ते तपासून पाहावे. वंशजांचे छत्रपतींच्या पुरावे मागणारी अवलाद संजय राऊतांची आहे. म्हणजे काल काय बोललो आणि आज काय बोलतोय याचं तरी भान संजय राऊतांनी शुद्धीवर येऊन ठेवण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे गादीचा सन्मान पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनीच केलाय, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली एन डी ए सरकारने केलाय. म्हणून शाहू महाराजांच्या घरचे संभाजीराजेंना खासदारकी सन्मानानं या देशातल्या मोदी सरकारनं, पंतप्रधानांनी दिले. उदयनराजेंना त्या ठिकाणी सन्मान या देशाच्या भाजप एन डी ए सरकारनं केलंय, हे देशवासियांना माहीत आहे. आणि छत्रपती घराण्यावर प्रेम करणाऱ्या जनतेला माहीत आहे. शरद पवारांनी अनेक वर्ष या राज्याचं नेतृत्व केलं, देशात सत्तेत होते. काय तुम्ही गादीचा मान राखलात हे सगळे पाहतायत. आणि त्याच्यामुळे तसं जर असतं तर राहुल गांधी त्यांच्याकडे गेले असते, उद्धव ठाकरे गेले असते. त्याच्यामुळे तमाशा बघायचं काम सुरू आहे आणि गादीचा अवमान त्यांना पराभूत करण्याचं या लोकांचं षडयंत्र आहे की काय, अशा प्रकारचा संशय माझ्या मनामध्ये आहे.
भाऊ बच्चू.